मित्रांनो, आज अहिल्याबाई होळकरची 300वी जयंती फार उत्साहामध्ये मराठवाड्याच्या अनेक ठिकाणी साजरी करीत आहे. धनगर समाजाचे बांधव मोठ्या उत्साहाने हा सण म्हणून साजरा करीत आहे. आज तुम्हाला आम्ही ही बातमी दाखवित आहे आळंद येथील. आळंद येथे फुलंब्री तालुक्यातील आळंद गाव हे तसं म्हणायला छोटंसं गाव आहे, पण छत्रपती संभाजीनगर जळगाव हायवे रोडवर असल्यामुळं हा गाव फार नामचीन आहे आणि फार जास्त मशहूर आहे. याच्यामुळं आज हे दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. प्रत्येक ठिकाणी गावागावामध्ये अहिल्याबाई होळकर यांची 300वी जयंती फार उत्साहाने साजरी करण्यात येत आहे. मान्यवर नेते मंडळी ह्यावेळेस आपल्या आपल्या हिशोबाने जयंती उत्साहपूर्वक साजरी करीत आहे. आळंद येथील सरपंच, माजी सरपंच, डायरेक्टर, वर्तमान उपसरपंच हे सारेच लोक, सारेच गावकरी, प्रत्येक समाजाचे, हिंदू असो, मुस्लिम असो, धनगर समाजाचे व इतर समाजाचे लोक सारे एकत्रित येऊन अहिल्यादेवी होळकर यांची जयंती फार उत्साहाने साजरी करीत आहे. 300वी जयंती असल्यामुळं हे जिथं तिथं आपल्याला उत्सव बघायला मिळणार आहे. हे बघा, आळंद येथील चौकामध्ये, शिवाजी चौकामध्ये हा उत्सव आपल्याला बघायला मिळत आहे. येथे श्रीफळ फोडण्यात आले आणि अनेक मान्यवरांना फेटे बांधण्यात आले. प्रत्येक व्यक्तीला फेटा आपल्याला बघायला मिळत. किंचितच असे आहे ज्यांना अहिल्याबाई होळकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त फेटा बांधलेला नसेल म्हणून. ही जयंती तसे तर दरवर्षीप्रमाणे, दर सालाप्रमाणे यावर्षीही साजरी करण्यात येत आहे. मित्रांनो, आमच्या महाराष्ट्रामध्ये किंवा आमच्या देशामध्ये जेवढे समाजाचे, अनेक आणि अनेक समाजाचे लोक राहत आहे, ते प्रत्येक समाज, प्रत्येक धर्माचे लोक आपल्या आपल्या हिशोबाने आपला उत्सव साजरा करीत आहे. जशी अहिल्याबाई होळकर जयंती आहे आज, तशीच शिवाजी महाराज यांची सुद्धा जयंती साजरी करण्यात येते. तसेच बाबासाहेब भीमराव आंबेडकर यांची सुद्धा जयंती, पुण्यतिथी वगैरे साजरी करण्यात येत आहे.
मित्रांनो, आज हा सण आहे. या सणाच्या निमित्ताने ही बातमी आपल्याला आम्ही दाखवित आहे. असंच प्रत्येक समाजाच्या व्यक्तींचं सण असतं. काही दिवसामध्ये मुसलमानाचा बी ईद उल जुहा म्हणून हा सण येणार आहे. पुढची बातमी आम्ही त्याबद्दल आपल्याला माहिती देणार आहे, ती बातमी आम्ही टाकणार आहे. पण ही आजची बातमी आहे अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त. किती उत्सव बघायला मिळत आहे बघा. लहान मुलं आहे, वयोवृद्ध लोक आहे, तरुण आहे आणि तसे आपण जर बघितलं तर ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, डायरेक्टर, विविध सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन, डायरेक्टर हे सारेच आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि ही जयंती शिवाजी चौकामध्ये तिथून गावामध्ये जाणार आहे. आणि सकाळी भंडाऱ्याचा कार्यक्रम झाला होता. ही जयंती विविध सेवा सहकारी सोसायटी येथून सुरुवात झाली. गाजावाजासह येथे मान्यवरांचे विचार आपल्याला ऐकायला मिळणार आहे. हे पोलीस पाटील आहे, पोलीस पाटील आळंद येथील पोलीस पाटील आहे. सारेच लोक आपल्या आपल्या पर्यायाने आणि ह्या उत्सवामध्ये सहभाग घेत आहे. पुढं मान्यवरांचे आपल्याला विचार ऐकायला मिळणार आहे. सरपंच कैलासराव व तसेच त्यांचे सहयोगी व माजी सरपंच माधवराव जाधव यांनी हे सुद्धा आपले विचार मांडणार आहे. हे पुढे बघावे आपण. धन्यवाद मित्रांनो. आमचा चॅनल जर आपल्याला ही बातमी पसंत पडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. मित्रांनो, आम्हाला तुमच्यापासून एवढीच अपेक्षा आहे, तुम्ही एका सेकंडमध्ये आम्हाला लाईक करू शकता, एका सेकंडमध्ये सबस्क्राईब करू शकता. Zamini Haqikat channel हा सामान्य माणसाचे जे बी काही गराणे आहे ते उजागर करण्याचा प्रयत्न करीत आहे व तसेच लोकप्रतिनिधीच्या कानापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहे. आणि आमच्या गावामध्ये, आमच्या राज्यामध्ये, देशामध्ये सारेच लोक सण आपल्या आपल्या पर्यायाने व आपल्या आपल्या हिशोबाने साजरे करीत आहे. याबद्दल पण आम्ही बातम्या प्रसारित करीत आहे. धन्यवाद मित्रांनो.
अरे इकडे आय राजा, आमचा किरण.
बोला ना.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या आज 300वी जयंतीनिमित्त विविध उपक्रम आज साजरे करण्यात आले. आळंद ग्रामपंचायत येथे जयंती उत्सव प्रतिमा पूजन करून ग्रामपंचायतीत साजरे करण्यात आले. पुण्यतिथी जयंतीनिमित्त दोन दोन कर्तृत्व महिलांचा सन्मान करून शाल श्रीफळ देऊन आणि रोख बक्षीसद्वारे करण्यात आला. त्यानंतर महादेव मंदिर येथे भंडाराचा कार्यक्रम झाला. तेथे आपल्या विधानसभेच्या आमदार यांच्या हस्ते जे खामगाव येथे वक्तृत्व स्पर्धा झाली, निबंध स्पर्धा झाली, त्याचे बक्षीस वितरण करण्यात आले. त्यानंतर महादेव मंदिर इथे आरती करण्यात आली. तसेच आश्रमात येथे स्वच्छतेचा कार्यक्रम झाला. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या कार्याला उजाळा आज देशभरात जयंती सर्वोत्कृष्ट साजरी करण्यात येत आहे. आज सोसायटीपासून मिरवणूक निघत आहे. सोसायटीपासून महादेव मंदिर येथे सांगता होणार आहे. तरी मी गावकरी मंडळ आणि समाज बांधव विनंती करेल, आपण सर्वांनी जयंतीत सामील व्हावे. धन्यवाद.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर.
तुमचा परिचय?
मी माधवराव जाधव, माजी सरपंच, आज सध्या संचालक चिंचवड बाजार समिती फुलंब्री. आज पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची 300वी त्रिशताब्दी जन्मोत्सव आज पूर्ण भारतभर मोठ्या उत्साहात आणि आनंदाचे वातावरण साजरा होत आहे. त्याचप्रमाणे आपल्या आळंद गावामध्ये सुद्धा सकाळी 9 वाजता ग्रामपंचायतमध्ये त्यांचा अभिवादन करून कार्यक्रम घेण्यात आला. त्याच्यानंतर 12 वाजता आपल्या तालुक्याच्या लोकप्रिय आमदार सौ अनुराधाताई चव्हाण या येऊन या ठिकाणी त्यांनी अतिशय चांगला कार्यक्रम घेतला आणि असाच हा कार्यक्रम त्या वेळेस अहिल्यादेवींनी शिकवलं की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. या तीन मूलमंत्राचा जर आपल्या समाजाने जर अंगीकार केला तर खरोखरच आपण कोणत्याही क्षेत्रात मागे राहणार नाही. आणि या ठिकाणी सर्व तरुण बांधवांनी या आनंदमय वातावरणामध्ये सर्वांनी सामील व्हावं आणि या लोकमाता जन्मोत्सव अतिशय चांगला साजरा करावा अशी मी या ठिकाणी आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
उपसरपंच द्या ते. हा, बोला.
येळकोट, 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 येळकोट.
येळकोट, येळकोट.